नासिक येथे पवन नगर, शिवशक्ती चौकात छेड काढणाऱ्या टवाळखोरांना मायलेकीकडून बसला चोप. सध्या शासनातर्फे महिलांकरिता बऱ्याच योजना राबविण्यात येत आहेत. यामध्ये महिला सशक्तीकरण, महिला स्वयंरोजगार योजना, लाडकी बहीण यासारख्या योजना राबविण्यात येत आहेत. महिलांवर होणारे अन्याय, अत्याचार थांबवण्याकरता पोलिसांकडून दामिनी पथक तयार करण्यात आलेले आहे. महिलांना संरक्षण मिळावे म्हणून कायद्यात त्या संदर्भात नवीन तरतूद पण करण्यात येत आहे. असे सर्व शासकीय पातळीवर होत असताना नाशिक येथे पवन नगर परिसरात शिवशक्ती चौकात पायी चालणाऱ्या महिलेची रस्त्याच्या कडेला बाकड्यावर बसलेल्या चार जणांपैकी एकाने छेड काढली. महिलेने या व्यक्तीस त्याचा जाब विचारला आणि त्या व्यक्तीला भर रस्त्यात चोप दिला. हे घडत असताना पाठीमागून आलेल्या महिलेच्या मुलीने आणि मैत्रिणीने सुद्धा या तरुणाला चोप दिला. टवाळखोर तरुणाला चोप दिल्याचा व्हिडिओ सीसीटीव्हीमध्ये कैद झाला असून सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. बऱ्याच नागरिकांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितले की, महिलांना समाजात ताठमानेने जगायचे असेल तर अशाच पद्धतीने अन्यायाचा सामना करावा लागेल, तेव्हाच चेन्स स्नॅचिंग, छेडछाड आणि अश्लील संभाषण हे प्रकार बंद होतील. महिलांना आणि युवतींना या व्हिडिओवरून निश्चितच एक संदेश मिळतो की प्रतिकार केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. तसेच या प्रकरणांबाबत पोलीस स्टेशनला तक्रार करणेही तितकेच गरजेचे आहे, तरच या प्रकारांना आळा बसू शकेल. मुख्य संचालक शेखर फडताळे, नासिक समाचार ब्युरो, नाशिक.